नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपट बदलतोय, मराठी चित्रपटात भव्यतेचं रूप येतंय असं मी सांगत नाही, तर नुकताच मी दशावतार या आगामी मराठी चित्रपटाचा टीजर बघितलाय आणि काय जबरदस्त टीजर आपल्या भेटीला आलाय. कोकणातील दशावतार या लोककलेवर आधारित असलेला हा चित्रपट आहे. प्रसिद्ध मराठी अभिनेते दिलीप प्रभावळकर सर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत या चित्रपटाचा टीजर प्रदर्शित करण्यात आलाय. मित्रांनो, दशावतार हा नुसता एक सस्पेन्स थ्रिलर चित्रपट नाही, तर लोकांच्या भावना, रूढी परंपरा, लोककला आणि सध्या लोककलेत येणारी विविध प्रकारची विघ्न यांचा सुरेख संगम या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्या भेटीला येणार आहे. मित्रांनो, कोकणातील लोकांनी आज सुद्धा दशावतार या लोककलेला अक्षरशः जिवंत ठेवले. कोकणामध्ये जेव्हा विविध प्रकारचे मोठे कार्यक्रम होतात, जत्रोत्सव होतात, तेव्हा या दशावताराचे खेळ लावले जातात आणि हे जे दशावताराचे खेळ आहेत ते रात्री आठ नऊ वाजता सुरू होतात, ते थेट पहाटे अगदी चार पाच वाजेपर्यंत चालतात. मित्रांनो, विष्णूचे दहा अवतार म्हणजे दशावतार. दशावतारासोबत बरीचशी रहस्य या चित्रपटामध्ये उलगडली जाणार आहे. कातळ शिल्प हे तुम्ही नाव ऐकलं असेल, कोकणामध्ये असे विविध प्रकारचे कातळ शिल्प आहेत आणि त्या कातळ शिल्पाचा इतिहास आपल्याला या चित्रपटामध्ये पाहायला मिळणार आहे. जो काही टीजर प्रदर्शित करण्यात आला, या टीजरमध्ये पहिल्यांदा कातळ शिल्प दाखवलीत आणि अगदी तीच कातळ शिल्प रात्री पेट घेताना दिसतात आणि त्याच्याभोवती बरीचशी लोकं गोल फिरताना दिसतात. त्यामुळे कातळ शिल्पाचा इतिहास नक्की काय आहे हे आपल्याला चित्रपटामध्ये पाहायला मिळणार आहे. आणि जो काही टीजर प्रदर्शित करण्यात आला, या टीजरमध्ये पहिल्यांदा कोकणामध्ये कुठल्याही कार्यक्रमाची जेव्हा सुरुवात होते त्यावेळी गाऱ्हाणं गायलं जातं. तसंच गाऱ्हाणं इथे प्रसिद्ध मराठी अभिनेते महेश मांजरेकर हे अगदी सुरुवातीलाच गाऱ्हाणं घालताना दिसत आहेत आणि त्यानंतर मग कोकणातील जो दशावतार आहे त्याची विविध प्रकारची रूपं दाखवण्यात आली आणि त्यानंतर एक एका कलाकाराची ओळख पटवली जाते. या चित्रपटामध्ये मोठ्या कलाकारांची मांदियाळी पाहायला मिळते. महेश मांजरेकर तर आहेच, यासोबतच भरत जाधव आहेत, विजय केंकरे आहेत, सुनील तावडे आहेत, रवी काळे, सिद्धार्थ मेमन, प्रियदर्शनी इंदलकर, सोबतच अभिनय बेर्डे आहे आणि अत्यंत महत्त्वाच्या भूमिकेत आहेत ते म्हणजे प्रसिद्ध आणि ज्येष्ठ अभिनेते दिलीप प्रभावळकर सर. दिलीप प्रभावळकर यांच्या भोवती फिरणारा हा चित्रपट आहे. जबरदस्त चित्रपट आहे. या चित्रपटाची जी काही सिनेमॅटोग्राफी आहे ना ती ए वन आहे. जी काही कोकणातली दृश्य दाखवली ती सुरेख आहेत. आता बरेच जण सांगतायत की कांतारासारखाच हा चित्रपट तयार केलाय, कांताराची कॉपी आहे. मित्रांनो, जरी कांताराची कॉपी असली तरी चालेल, कारण माझ्या महाराष्ट्राची, माझ्या कोकणाची लोककला एका मोठ्या पडद्यावर संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारत, जग ही एक लोककला पाहणार आहे.
आणि मित्रांनो, या लोककलेत जी जी काही सध्या आव्हानं येतात, राजकीय असतील, सामाजिक असतील, आर्थिक असतील, ही सगळी अगदी व्यवस्थितरित्या या चित्रपटाच्या माध्यमातून मांडण्यात येणार आहे. आणि मला तरी हा टीजर खूप आवडला. मी खरंच खूप एक्साइट आहे. बारा सप्टेंबरची वाट बघतोय, कारण बारा सप्टेंबरला हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. मगाशी सांगितल्याप्रमाणे कोकणातली एक लोककला मोठ्या पडद्यावर खूप छान पद्धतीने सध्या तरी टीजरमध्ये मांडलेली दिसते. आता जेव्हा या चित्रपटाचा ट्रेलर येईल तेव्हा पाहूया की अजून काय काय सांगितलेलं आहे. तर दशावतार या चित्रपटाचा टीजर तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.